नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर डायरेक्ट सरप्राईज. सकाळी गपचूप गेला, ह्याच्यासाठीच गेला होता काय?
हम्म.
तर डायरेक्ट गाडी येऊन दारात उभा. चला बघूया आता.
काय ना.
आई शपथ.
अरे वा वा वा, लाकीचा पोरगा वाचला. थोडस तिरकं आहे ना.
हम्म.
असं ते होय होतं मॅनेज.
चला तर बघूया कसा आहे काय आहे सोफा. घेऊ लागू?
किती लागेल आपल्याला अंदाजे?
नाही काय करायचं.
बरं बरं, चालतंय. आता हे ऐका की, तिकडं काय लय मोठं शेतकरी नसतं.
टेम्पोच भरलाय वाका.
हम्म.
हम्म.
मग काय सोफा सेट काय बारीक आहे का?
अख्खं घरात भरलं ह्याने.
खरंच भरलं बाई.
मीच म्हणत होतो.
घेऊ लागू का?
हम्म?
घेऊ लागू.
हो हो, तस तशी
सरळ वाडा. टिपू आहे.
मम्मी.
टिपू आहे.
इकडे नाही का?
नाही, तिथंच आहे.
मम्मी, काय म्हणते मग?
खाली पडायचं.
हम्म.
काय म्हणते मग?
काय नाही, थांबा एकच मिनिट, लावू दे सगळं.
के गरम बरं.
चालेल चालेल.
काय विषय कागदापाशी
आपल्याला कलर करायचा आहे.
जा चहा करून आण. नाही पडतो.
घरात भरलं ना,
संपला की.
हे पण नाही मोठं दिलंय बनवून.
ती बारकं म्हणली आणि मोठं त्यांच्याकडून चुकलं
हं. कारण एवढंच सांगितलं होतं ना आपण.
असं.
टोटल सेट नाही सगळा तेवढं ह्याच्यात.
हां, बत्तीस हजार.
टोटल सेट. हा,
ती भारी दिली तिथे.
हे दोन्ही बेडरूम मध्ये एक एक ठेवायचं.
शिवा बघ बसून कसं वाटतंय.
तर जा की चेक कर.
चहा बनवते.
चला मित्रांनो, अश्विनी खुश का? खुश का?
खुश खुश खुश.
हा, तर लग्नाचं वाढदिवसाचं गिफ्ट आहे.
हा
तसं सोफा सेट आणायची आता तुम्ही म्हणता काही गरज नव्हती दादा, लाईटीची फिटिंग राहिली, कलर राहिलं, सगळं राहिलं, आणि सोफा सेट का आणला? तर ह्याच्या मागचं खूप मोठं कारण आहे. कारण असं तसं नाही, जिथं माझं काम चाललेलं <clears throat> मी तिथं काम केलं आणि ते काम केल्यामुळं थोडंच पेमेंट वर देणं होतं मला, त्याच्यामुळं असं तसं मला सोफा सेट आणणं गरजेचं होतं. पैसे घेस तर म्हणलं एखादी वस्तू जर आपल्याला मिळत असेल तर आणण्यात काहीच हरकत नाही.
हम्म.
होय अश्विनी?
हो ना.
हां, आणि वस्तू म्हणजे काय नाही, असं तसं काय नाही, छानसा सोफा असा मस्तपैकी आणला मित्रांनो. तर आपली स्वीट गर्ल आली माही, चल. तर माहीला माहितीच नाही आणि काय आणले. तर अश्विनीचं चाललंय आल्यापासनं.
<laughs> कसं वाटतंय?
<laughs> कसं वाटते बा? हा छान ना. आता काय राहिलं? आता काय आणायचं आता?
टीव्ही
टीव्ही.
हम्म दमली ना? भूक लागली का? हा दमलं बा माझं, तिला भूक.
काय दमली गं. सकाळी म्हणलं होतं साडे अकराला तुम्ही येणार होता.
अगं अन्नाचा पेपर.
अंदाजच थांबला एवढ्या वेळ.
बरं असू दे, हात पाय तोंड धु आणि पहिलं काहीतरी जेवण करून घे.
भुकेलून पारही झाला असेल तुम्ही.
हा, तर असू द्या. मस्तपैकी हा स्वीट असा सोफा सेट आणला मित्रांनो अश्विनीसाठी. आणि काय काय आणलाय तर हा असा मोठा येल आकाराचा सोफा आहे मित्रांनो. तर बसला <clears throat> तर मेजरमेंट दिलं तर आणि सेम तसा सोफा सेट मिळाला आपल्याला. हे असं दोन मोठा सोफा, त्याच्यानंतर हे दोन बुके असं बसायसाठी. ह्याला काय म्हणतात?
त्याला पप्पी म्हणतात.
पपी, पपी, दोन पपी. आणि हे असा टिपो आहे, म्हणजे सगळं मॅचिंग मॅचिंग आणलंय <clears throat> मस्तपैकी. चिऊ कसा वाटला पिलू सोफा?
छान.
हा आवडला तुला? तुझ्यासारखा छान आहे ना? तर तिच्यासारखा छान आहे. <clears throat> काय करते? आणि ही फोल्डिंग होतं, जाऊ का एकदा करून?
ठीक आहे ना.
हां वडायचं मोर, हां वड, हां आता मागं जातं, वड की एकदा मोर.
हां हां
हां आता सोड, जातं मागं डायरेक्ट मागं. हां हे असं होतं, पाहिजे तसं डोकं टेकायला ह्याला, म्हणजे एकदम
असं. हां, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं करता येत.
मस्त सोफा दिलाय, असं स्प्रिंग वगैरे त्याला आहे, सगळं असं कॉर्नर आहे, टिपॉय आहे.
वगैरे.
आणि अश्विनी खुश आहे, दुसरं तिसरं काय नाही. ती खुश तर कसं प्रपंच खुश, म्हणजे कसं बायको जर दुखी असेल तर कसा प्रपंच म्हणजे होईल, म्हणजे असं एकदम म्हणतात ना, ती आनंदी तर सगळं घर आनंदी, असं काम झालंय आज.
मस्त वाटतंय.
अश्विनी खुश, आता तिची काही सुद्धा इच्छा नाही, तिचा आवडेल असंच.
<laughs> काय सुद्धा म्हणजे छान वाटते.
<laughs> तर छान वाटतंय ना, मस्त वाटतंय, घर भरून वाटायला लागलं. आणि महत्वाचं म्हणजे घर छोटं पडायला लागलं.
बारकूच वाटायला लागलं, लयच बारकं वाटायला लागलं आता.
<laughs> असं दे,
तुम्ही तुम्हाला म्हणत होती मी तर तुमचं हा
छोटा सोफा घे म्हणत होती, छोटा घे. अरे कोणती गोष्ट मिळते ती एकदाच मिळते, शंभर वेळा भेटत नाही. छोटा घ्या बारीक घ्या, पण म्हणलं काय छोटा आणि बारीक घ्यायचं.
ते सतराच हजाराचा होता.
नाही माग गेला हे अडतीस हजाराकडे आणि भाड्याचं चाळीस हजाराकडे गेला. पण असू द्या, शेवटी झालं.
<laughs> आणि कुठून आणलाय काय ते पण सांगा की.
फलटणवरून आणलाय.
हा
हे कुठून आणला कसा आणला त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ येईल. आहे आपले फ्रेंडच आहेत, असू द्या. म्हणलं काढा एक छानसा व्हिडिओ. कसं वाटतंय, दिसतंय ना छान?
<laughs> मस्त वाटते.
<laughs> आता घराला कलर जसा सोफा आणलाय ना तसा घराला लाईट कलर देतो, व्यवस्थित कलर देणार आहे.
आणू चल.
<clears throat> म्हणजे कलरवर सगळं डिपेंड आहे आता. म्हणजे सोफा सेट कसा दिसायचा, हा सोफ्याचा छान मग खाऊच पाहिजे रे.
हा ह्याचा कसा वाटतोय कलर? छान वाटतंय.
आपलं गावाकडचं घर आहे, ह्याची वज राहणार नाही, कोणी येणार कसं बसणार, मळून जातं. आणि वॉशेबल आहे, असं पाणी जरी टाकलं तरी धुतं.
टिपॉय पण लईच मोठा दिलाय.
टिपॉय त्यांना छोटा द्या म्हणलेलं, पण त्यांनी काय केलं, मोठा दिला टिपॉय. असू दे, मस्त आहे, उलट मॅचिंग मॅचिंग झालं, दोन पप्पी झालं.
हम्म, मस्त आहे.
हा सगळा सुट्टा सोपा आहे बरं का.
हा ऍडजस्ट
ती एक खुर्ची, ती खुर्ची अश्विनी ती बसली, ती पण सुट्टी निघती, ती पण सुट्टी निघती, सगळं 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 सुटेबल आहे आणि खूप मस्त आहे.
काढता येतं.
चला, मला तर आवडलं आणि कुणाकुणाला आवडलं नक्की सांगा. <clears throat> ही सोफा सेट आणायचं कारण काय आणि कशामुळं आणला ह्याच्यावर स्पेशल व्हिडिओ काढेल. पण आज ॲनिव्हर्सरी, त्याच्यामुळं आज अश्विनीसाठी थोडक्यात गिफ्ट आहे. तसा हा सोफा एक महिन्यापूर्वीच येणार होता आहे ना, ते एका महिन्यापूर्वीच घेऊन जा म्हणत होतं सोफा सेट, पण नाही आणला.
पण नाही म्हणलं आपलं
मुहूर्त नव्हता, काय नव्हतं, बिनकामाचं वाटत होतं, घराचं काम नाही, कशाला आणायचा, बिनकामाचा खर्च मला करू वाटत नव्हता. पण शेवटी त्यांचं कॉल यायला लागलं, जा घेऊन जाता, दा जा घेऊन जा घेऊन, मग आणला. शेवटी त्यांचं पैसे थोडं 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 करत सगळं दिलं. अडोतीस ते अडोतीस हजार रुपये दिलं तर दहा बारा दिवस माझ्या वाढदिवसाच्या टायमिंगला दिलं तर त्यांचे सगळे पैसे.
हम्म ये की बस कसं वाटतंय बघ. हम्म ये बस इथं, इथं बस.
बस तिथं कोपऱ्यात बस की.
हलक्या माणसाचं काम नाही, दबा नाहीच खाली. त्याला पप्पासारखंच माणूस पाहिजे.
हा, त्याला खात्या पित्या घरचं माणूस पाहिजे होय.
दबत.
तर असं ते आता फक्त माझ्या अनुष्काची टी व्ही राहिली आहे ना.
चिव्या दबतंय का खाली?
टी व्ही आणला की झालं. आणायचं तिचा लवकरच टी व्ही एवढ्या दोन तीन महिन्यात आणायचा.
टीव्हीचं काय?
छान वाटलं मला बरं का.
मग काय आणायचं, काय आणायचं
हो
काय?
नाही ना काय. चल काय म्हणते चिवा, खुश ना? काय म्हणते अश्विनी, मस्त ना?
काय नाही, मस्त.
हसते.
आता भूक नाही लागायची.
हो तसं नका करू बाई, जीव असू दे. एखादी गोष्ट होती घरात ती चांगल्यासाठीच असते.
हा नाही, भारी वाटलं. सोप्याची बऱ्याच दिवसाची इच्छा होती, असं कोणाच्या घरात गेलं असं बघितलं का नाही, अरे बापरे वाटायचं, कसलं सोपं आहे कसलं सोपं आहे असं वाटायचं. पण असं दुकानात गेल्यानंतर बाबा वाटलं, म्हणजे ते नाही का आपण पहिल्या वेळेस गेलो होतो त्यावेळेस नुसतं चॉईस वगैरे करायचं होतं त्यावेळेस बोलवलेलं, तर पंधरा हजारापासून सोपे होते.
हम्म.
मग मला ते पंधरा हजाराचे सोपे लय असं भारी भारी वाटायचं. पण हे कसं ह्यांचं कसं म्हणणं नाही असं, मी म्हटलं अरे किती छान किती भारी, आणि सतराच हजार किंमत होती त्या सोप्याची. मी म्हणायचे हाच घ्यायचा बरं का आपल्याला. नंतर मग त्यांनी त्यांचं सगळं दाखवलं, असं प्रोफेशनल दाखवलं ना असे सोपे वगैरे, ह्यांनी केला की चॉईस मग अडोतीस हजार.
मी मी गपचूप चॉईस केला, म्हणजे त्यांना सांगितलं जसा फ्रीजचा कलर आहे का नाही आपला त्या टाईपमध्ये ग्रे कलर आपला सोफ्याचा चॉईस केला.
ग्रे कलर.
मॅचिंग मॅचिंग झाला, मस्त झाला. एक एक वस्तू व्हायला लागली. हिचा बिझनेस करायचा होता, बिझनेसला खूप खर्च आहे, जवळपास तीन लाख ऐंशी हजार रुपये खर्च आहे.
नाही करूया करूया, एक एक हळूहळूच होतं.
पण ती कसं ती बिझनेस थोडा स्टॉपच केला, इतक्याला मी पोचू शकत नाही लगेच्या लगे. इथं मी पोचू शकत होतो आणि पोचलो, म्हणजे थेंबे थेंबे पोचलोय, लगेच नाही पोचलो. पण असं नाही, ह्याचा बिझनेस पण असाच छान असं हिला आवडेल असा उभा करणार आहे लवकरच. तर येईन एक नंतर एक व्हिडिओ येईल. आणि आता सध्या सोफ्याचा व्हिडिओ आहे.
कसं वाटलं सांगा. ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट छान दिलं ह्यांनी, <laughs> मस्त वाटलं,
चला बाय सगळ्यांना.
छान वाटलं. तरी सकाळी गपचूप गेलं होतं, मला वाटलं होतं आणणार आहे, मला वाटलं कामावरच निघून गेलं का काय काय माहिती.
सकाळी उठलं उठलं कीच गेलो. ओ या सोनाताई, हा दिसताय तुम्ही, या या दारोगड.
या या आता आल्या आहेत काय म्हणता सोनाताई,
काय नाही आली सोफा बघायला.
भारी वाटतंय का?
छान वाटतंय.
ये बाय, ज्ञानी आली.
हॅपी अॅनिव्हर्सरी. सगळे आले ते आता.
Thank you thank you.
सकाळी लक्षात नाही गेलं
बया.
कसं वाटतंय बाय?
रानात आले.
अयो, कलर काऊन असं आणलाय काय कोण?
छान आहे की कलर.
अगं बाय बाय बाय, छान आहे की बाय कलर.
मग ऑनलाईन
कलर चांगला आहे सोनताई.
मग काय छान आहे कलर.
कसं पाहिजे होत अगं, जास्त व्हाईट वगैरे म्हणलं ना, असं कॉपर कलर
मायाला काय असलं काय नाही.
व्हाईट होतं, रेड होता, पण रेड एवढा नाही खास वाटत.
वगैरे.
ही कशाला?
उलट ही कलर असा जरा ही कोणाकडे असं नसतं वाटत.
ते टिपवा आहे आणि ते दोन पोपी आहेत,
त्याच्यावर काच आता आणायची, त्याच्यामध्ये काच बसते.
ती काय आहे?
हे टिप आहे, ह्याच्यावर काच बसवली की चहा हे द्यायचं म्हणल्यावर कसं चहाची करत.
ह्याच्यावरती काच वगैरे बसवायची. हा म्हणजे असं सांडू वगैरे नाही काय म्हणून
मॅचिंग मॅचिंग
बया, आता काय खरं?
बनवून घेतलं.
आणि तुझी पॅन्ट आणि चिवीचे कपडे मॅच झाले की ह्याला.
अं? नाही चिवी.
बघ माझी साडी पण मॅच झाली का नाही आज?
नाही तुझी पॅन्ट.
आपण नवे आणू असलेच कलरचे कपडे, जाऊन दे मरून, ती जुनी झाली म्हणल्या.
कसं वाटतंय बाय बसल्या?
भारी वाटतंय की.
भारी वाटतंय ना?
चला.
काय मग ना बसून बघा अंग तसं. हा
नाही, हलक्या माणसाचं काम नाही हे बस.
बघा बसलो ना आम्ही, बसलोय आता.
अगं ती खुर्ची तिथे लावायची ना मग त्याच्याबरोबर.
कुठले नाही अगं, ती सोपाच मोठा झाला, तिथे लय छोटा वाटायचा, घरच पार पूर्ण भरलं.
हम्म. ती ती मधली खुर्ची इथं टाकली डर खेटईच बस बस.
कुठं
खुर्ची होय.
तर आल्यात सोनाताई आल्यात इथं, बाय आली बघायला, कसं वाटतंय का हाय का नाही?
मला नाही माहित. आली सोफा बघायला.
ह्याच्यावर आरामशीर दोन माणसं झोपते. चिवी
झोपायचं ते का ते बसायचं ते?
होय चिवे, तू काय कर तिथं झोप आणि आणू तू इथं झोप, आरामशीरच बघते.
असू द्या, तर कसा वाटला सोपा सांगा आणि बाय सगळ्यांना.
शाळेत सुद्धा गेली नाही चिवी अजून, आमची सोपं नाही एवढं.
छान वाटलं मला ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट, मस्त. Bye bye.